नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी मतदारसंघातून PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता पाठवला आहे. यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे देखील उपस्थित होते. आज पंतप्रधान मोदींनी सुमारे 9.7 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून पैसे पाठवले आहे. एकूण 20,500 कोटी रुपयांचा हा हप्ता ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठा हातभार लावणार आहे. 2019मध्ये सुरू झालेली ही योजना विशेषतः लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी राबवण्यात आली होती. ज्यांच्याकडे 2 हेक्टर किंवा त्याहून कमी जमीन आहे, अशा शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची मदत 3 समान हप्त्यांमध्ये दिली जाते. आतापर्यंत सरकारकडून 3 लाख कोटींपेक्षा जास्त रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर करण्यात आली आहे. या योजनेद्वारे मिळणारी आर्थिक मदत केवळ बियाणं, खते किंवा शेतकामापुरती नाही, तर कुटुंबाच्या दैनंदिन गरजांनाही हातभार लावते. प्रत्येक 4 महिन्यांनी मिळणारा 2000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खर्चासाठी महत्त्वाचा आधार बनत आहे. ही योजना मिळवण्यासाठी eKYC update असणं अनिवार्य आहे. जर तुमचं eKYC पूर्ण नसेल तर तुम्हाला हप्ता थांबवला जाऊ शकतो. eKYC तुम्ही CSC सेंटरवर जाऊन किंवा पोर्टलवर ऑनलाईन करू शकता.